मुंबईतल्या घाटकोपर उपनगरातल्या इमारत दुर्घटनेत मृतांची संख्या सतरावर पोहोचली. दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या सुनील शितपची पोलीस कोठडीत रवानगी. इमारत दुर्घटनेचे तीव्र पडसाद विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज उमटले. तीस वर्ष जुन्या सर्व इमारतींची संरचनात्मक तपासणी अत्यावश्यक केली असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. महानगरपालिकेचा कारभार भ्रष्टाचारानं पोखरला असून हिंमत असेल तर सरकारनं श्वेतपत्रिका काढावी, धनंजय मुंडे यांचं सरकारला आव्हान. राजद आणि जदयुतल्या अंतर्गत मतभेदांवरून बिहारचे मुख्यमंत्री नितीशकुमार यांचा राजीनामा. मुंबई शेअर बाजारानं आज गाठला विक्रमी पल्ला, एकशे चोपन्न अंकांची भर टाकत निर्देशांक बत्तीस हजार तीनशे ब्याऐंशी अंकांवर पोहोचला. आणि भारत श्रीलंका यांच्यात खेळल्या जात असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत शिखर धवन आणि चेतेश्वर पुजाराच्या दमदार खेळीच्या जोरावर भारत मजबूत स्थितीत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईतल्या घाटकोपर उपनगरातली चार मजली साई दर्शन इमारत कोसळून काल झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या आता सतरावर पोहोचली आहे. या इमारतीत पंचावन्न ते साठ जण राहत होते. अद्यापही ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. या दुर्घटनेप्रकरणी शिवसेनेचा कार्यकर्ता सुनील शितप याला कालच अटक करण्यात आली. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यायालयानं शितपची दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल संध्याकाळी घटनास्थळाला भेट देऊन दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. घाटकोपर इमारत दुर्घटनेचे पडसाद आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात उमटले. इमारतीच्या मूळ संरचनेला धक्का लागणार नाही असा दाखला आर्किटेक्ट अथवा अभियंत्याकडून देण्यात आला तरच यापुढे ऑनलाईन अर्ज केल्यापासून चोवीस तासात दुरुस्तीची परवानगी दिली जाईल. तसंच यापुढे तीस वर्ष जुन्या झालेल्या सर्व इमारतींची संरचनात्मक तपासणी अत्यावश्यक केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना दोन्ही सभागृहात स्पष्ट केलं.
त्या स्ट्रक्चरवर ही इमारत खऱ्या अर्थानं उभी होती, त्या स्ट्रक्चरलाच धोका पोचवण्याचं काम हे या माध्यमातून झालं आणि त्यामुळे ती सगळी इमारत जी आहे ही इमारत पूर्णपणे त्या ठिकाणी खाली आली आहे. याच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
याच्यामध्ये आयुक्तांनी एक समिती तयार केली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी उपायुक्त सुधार आणि प्रमुख अभियंते रस्ते तथा संचालक अभियांत्रिकी सेवा यांची समिती तयार केली आहे. सिनियर I S अधिकारी हा या समितीचा प्रमुख असावा आणि त्याच्या अंतर्गत या समितीने पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपला जो काही अहवाल आहे तो अहवाल या ठिकाणी द्यावा, अशा प्रकारे देखील त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
यापुढे अनधिकृत बांधकामांवर केलेली कारवाई ऑनलाईन केली जाणार असून त्यामुळे कोणत्या अधिकाऱ्यानं यात कुचराई केली त्याची निश्चिती करणं शक्य होईल आणि त्याच्यावर कारवाई करणंही सोयीचं होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. घाटकोपरसारख्या दुर्घटना घडताना अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांसोबत संबंधित महापालिका अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी एकमुखी मागणी या विषयावर झालेल्या चर्चेदरम्यान दोन्ही बाजूच्या सदस्यांनी जोरदारपणे केली. चर्चेची सुरुवात करताना राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी सरकारचा मुंबई महापालिकेवर अंकुश राहिलेला नाही असा आरोप केला.
जी परवानगी मिळत नाही, एवढा त्रास त्या ठिकाणी होतो, एवढ्या अडचणी त्याच्यामध्ये येतात आणि मग एवढ्या मोठ्या या इमारतीमध्ये खालचं काम होत असताना इतकं सहजासहजी काम कसं झालं? एवढ्या लोकांनी विरोध करून सगळ्यांनी दुर्लक्ष करण्याची भूमिका ही का तिथं घेतली गेली? याही संदर्भात आणि ज्यांच्या चुका आहेत त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दाखल झाला पाहिजे. त्याच्यामध्ये अजिबात कुणाला माफी करण्याचं काही कारण नाही. हे पण मला ह्या चर्चेच्या निमित्तानं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लक्षात आणून द्यायचंय.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रकरणी सुनील शितपसह महानगरपालिकेच्या दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली. मुंबई महापालिकेला मूठभर लोकांच्या हातून मुक्त करण्याची मागणी त्यांनी केली. भाजपच्या राज पुरोहित यांनी तर पालिका अधिकारी तक्रारी करूनही कारवाई करत नाहीत, म्हणूनच दक्षिण मुंबईत हजारो अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचा आरोप केला. शिवसेनेचे सुनील प्रभू यांनी दुर्घटनाग्रस्त इमारतीच्या दुरुस्तीबाबत कोणतीही तक्रार पालिकेकडे करण्यात आली नव्हती असं स्पष्ट केलं. शिस्तीचा बडगा अधिकाऱ्यांवरही उगारा अशी मागणी त्यांनी केली. सध्या विधानसभेमध्ये कर्जमाफीवर चर्चा सुरू आहे. घाटकोपर दुर्घटनेचे पडसाद आज विधानपरिषदेतही उमटले. विधानपरिषदेत यावरच्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षांची महापालिकेच्या कारभाराविषयी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी फेटाळली. मात्र बांधकाम खात्यातली सगळी माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात येईल असं ते म्हणाले. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची मदत आणि जखमींवर उपचारासाठीचा खर्च सरकार करेल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मुंबई महापालिकेचा कारभार भ्रष्टाचारानं पोखरलेला असून महापालिकेच्या कारभाराविषयी श्वेतपत्रिका काढण्याची हिंमत सरकारनं दाखवावी असं आव्हान विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलं.
या दुर्घटनेत मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाख तर जखमींना तीन लाख रुपयांची मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली. भाजपचे प्रवीण दरेकर आणि काँग्रेसचे भाई जगताप यांनीही चर्चेत भाग घेतला. या घटनेकडे राजकीय चष्म्यातून पाहू नये, सरकारनं गृहनिर्माण धोरण लवकरात लवकर आणावं असं शिवसेनेचे अनिल परब यांनी सांगितलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी चर्चेदरम्यान महानगरपालिका आणि शिवसेनेवर जोरदार टीका केली. टक्केवारी बंद झाल्याशिवाय मुंबईत दर्जेदार कामं होणार नाहीत असं ते म्हणाले. चर्चेदरम्यान राणे आणि नीलम गोऱ्हे यांच्यात जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. मुंबई विद्यापीठाच्या प्रलंबित निकालाबाबतही आज विधान परिषदेत चर्चा झाली. राज्यपालांनी दिलेल्या निर्देशानुसार मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित निकाल एकतीस जुलैपर्यंत जाहीर होतील. एकाही विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही अशी ग्वाही उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विधान परिषदेत दिली. विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर करायला सध्या प्राधान्य असून पेपर तपासणी प्रक्रियेत झालेल्या कमतरता शोधून त्यात सुधारणा केली जाईल असं विनोद तावडे म्हणाले. लातूर जिल्ह्यात निलंगा इथं तसंच अलिबाग इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रवास करत असलेल्या हेलिकॉप्टरला झालेल्या दुर्घटनेप्रकरणी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्डामार्फत दोन्ही प्रकरणांची स्वतंत्र चौकशी सुरू आहे. या चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राज्याचं मत्स्य व्यवसाय धोरण सुधारण्याचा सरकारचा प्रयत्न असून मच्छीमारांना अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी नवी योजना आणणार असल्याची माहिती मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी विधान परिषदेत दिली. लोकसभेत आजही सहा सदस्यांच्या निलंबनावरून काँग्रेस सदस्यांनी प्रचंड गदारोळ केला. गोंधळामुळे आणि घोषणाबाजी सुरूच राहिल्यामुळे दोन वेळा सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठी अकरा हजार एकशे सहासष्ट कोटी अठरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. विरोधकांचा गोंधळ सुरू असतानाच Indian Institute of Information Technology दुरुस्ती विधेयकावर चर्चा होऊन ते मंजूर केलं. त्यानंतर वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी कंपनी दुरुस्ती विधेयक दोन हजार सोळावर चर्चेला प्रारंभ केला. मात्र गोंधळ प्रचंड वाढल्यामुळे सभागृहाचं कामकाज उपसभापती एम थंबीदुराई यांनी दिवसभरासाठी स्थगित केलं. सरकार कोणत्याही विषयावर चर्चा करायला तयार आहे, त्यामुळे विरोधकांनी सभागृहात शांत बसावं आणि चर्चा करावी अशी विनंती सरकारनं वारंवार केली आहे. मात्र विरोधक गोंधळ करून लोकसभेच्या कामकाजात व्यत्यय निर्माण करत आहेत असं संसदीय व्यवहार मंत्री अनंतकुमार यांनी संसदेबाहेर पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. काँग्रेस सदस्य मल्लिकार्जुन खरगे यांनी आज गोरक्षकांचा मुद्दा उपस्थित केला. मात्र प्रश्नोत्तरांच्या तासाला हा मुद्दा उपस्थित करता येणार नाही असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी स्पष्ट केलं.
प्रश्नोत्तराच्या तासानंतरही काँग्रेस सदस्यांनी गोरक्षक आणि शेतकरी आत्महत्या या मुद्द्यांवरून सरकारविरोधात निदर्शनं सुरू केली. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रतिबद्ध असून त्यासाठी गेल्या तीन वर्षात सरकारनं अनेक योजना आणल्या आहेत, असं कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी राज्यसभेत सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यसभेत झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. गेल्या तीन वर्षात शेतकऱ्यांमध्ये जागरुकता वाढल्याचं त्यांनी सांगितलं. राजद आणि संयुक्त जनता दल यांच्यातल्या मतभेदांनी कळस गाठल्यानंतर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज अखेर राजीनामा दिला. राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठी यांनी तो स्वीकृतही केला. राजदबरोबर सुरू असलेले मतभेद आणि उपमुख्यमंत्री तेजस्वी प्रसाद यादव यांच्यावर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप लक्षात घेता या वातावरणात आपण काम करू शकत नाही, असं नितीश कुमार यांनी राजीनामा देताना स्पष्ट केलं. नितीश कुमार यांनी पाटण्यात जदयूच्या आमदारांशी चर्चा केल्यानंतर राजीनाम्याचा निर्णय घेतला. जमीन घोटाळा प्रकरणी सीबीआयनं उपमुख्यमंत्री तेजस्वी प्रसाद यादव यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर राजद आणि जनता दल संयुक्तमध्ये टोकाचे मतभेद निर्माण झाले. राजद नेते त्याचबरोबर काँग्रेस नेत्यांशीही चर्चा केली, मात्र मार्ग निघत नसल्यामुळे आपण राजीनामा दिल्याचं नितीश कुमार यांनी पत्रकारांना सांगितलं. नितीश कुमार यांच्या राजीनाम्यामुळे बिहारमध्ये राजकीय पेच निर्माण झालाय. शेअर बाजारात आज पुन्हा एकदा विक्रम प्रस्थापित झाला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर एकशे चोपन्न अंकांची वाढ होऊन तो बत्तीस हजार तीनशे ब्याऐंशी अंकाच्या विक्रमी स्तरावर बंद झाला. तत्पूर्वी दिवसभराच्या उलाढालीत तो बत्तीस हजार चारशे चौदा या उच्चांकावर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही दिवसअखेर छप्पन्न अंकांची वाढ होऊन तो दहा हजार वीस या विक्रमी स्तरावर बंद झाला. औषध निर्माण, बँकिंग, तेल आणि गॅस या क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग आज प्रामुख्यानं वधारले. युरोप आणि अमेरिकेतल्या सकारात्मक आकडेवारीमुळे जगातल्या अनेक बाजारात तेजी दिसून आली. प्रसार भारतीचे अध्यक्ष डॉक्टर ए सूर्यप्रकाश यांनी आज नागपूर इथल्या आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्राला भेट दिली. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश यांनी दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तसंच प्रसारित होणाऱ्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेतला. आवश्यक माहिती, बातम्या आणि मनोरंजन हे सर्वच स्तरातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आकाशवाणी आणि दूरदर्शन उत्तम कार्य करत असल्याचं डॉक्टर सूर्यप्रकाश यांनी सांगितलं. यावेळी आकाशवाणी आणि दूरदर्शनचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी घोषित केलेल्या शिवाजी महाराज सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात केली आहे. लातूर जिल्ह्यात ई महासेवा केंद्राच्या माध्यमातून हे अर्ज भरले जात आहेत. केंद्र संचालकांना अर्ज भरण्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यात अडचणी येतील त्यांच्यासाठी तालुका उपनिबंधक आणि गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयातही अर्जाचे नमुने ठेवण्यात आले.
देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिलमध्ये पाकिस्तानविरुद्धच्या युद्धात मिळालेल्या विजयानिमित्त दरवर्षी सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. या युद्धात ज्या जवानांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना अभिवादन केलं जातं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून शहीद जवानांना आदरांजली वाहिली आहे. आज नवी दिल्लीत इंडिया गेट इथं अमर जवान ज्योत या शहीद स्मारकाजवळ संरक्षण मंत्री अरुण जेटली आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत, नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा, हवाई दल प्रमुख air chief marshal Birender Singh Dhanoa यांनी कारगिलमधल्या शहीदांना आदरांजली वाहिली. कारगिल विजय दिनानिमित्त पुण्यात लष्कराच्या दक्षिण मुख्यालयातर्फे घोरपडी इथल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावर आज शहीद जवानांना मानवंदना देण्यात आली. Lieutenant general R J Rohan आणि माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. कारगिल विजय दिवसानिमित्त उस्मानाबाद इथं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. एकशे एक फूट लांब तिरंगा हातात धरून शहराच्या मुख्य मार्गांवरून विद्यार्थ्यांनी ही पदयात्रा काढली. कोल्हापुरात सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अभिमान प्रतिष्ठाननं सलाम कारगिल या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी देशभक्तीपर गीतं सादर करण्यात आली. संध्याकाळी शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. नागपुरातही भोसला मिलिटरी स्कूलच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलं. बँड पथकासह रॅलीत शाळकरी विद्यार्थी सहभागी झाले. पथसंचलनानंतर मान्यवरांच्या हस्ते कारगिलमध्ये शहीद झालेल्या अमर जवानांना मानवंदना देण्यात आली. नागपूरचे पोलीस आयुक्त के व्यंकटेशम आणि भारतीय शिक्षण मंडळाचे संघटन मंत्री मुकुल कानिटकर यांनी अमर जवान प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. सलामीवीर शिखर धवनच्या एकशे नव्वद तर चेतेश्वर पुजाराच्या एकशे चव्वेचाळीस धावांच्या दमदार खेळीच्या जोरावर श्रीलंकेतल्या गॉल कसोटीत आज पहिल्या दिवशी भारतानं श्रीलंकेविरुद्ध तीन बाद तीनशे नव्याण्णव धावा केल्या. कसोटी सामन्यातली ही एका दिवसातली भारताची सर्वोच्च धावसंख्या आहे. आजचा खेळ संपला तेव्हा चेतेश्वर पुजारा एकशे चव्वेचाळीस आणि अजिंक्य रहाणे एकोणचाळीस धावांवर नाबाद होते. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सलामीवीर अभिनव मुकुंद केवळ बारा धावा काढून बाद झाल्यानंतर शिखर धवननं चौफेर टोलेबाजी करत एकशे नव्वद धावा फटकावल्या. त्यात एकतीस चौकारांचा समावेश होता. त्याला चेतेश्वर पुजाराच्या संयमी खेळीची साथ लाभली. कर्णधार विराट कोहली मात्र अवघ्या तीनच धावा करत तंबूत परतला.
हवामान. येत्या अठ्ठेचाळीस तासात पूर्व राजस्थानसह पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि झारखंडमध्ये तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. राज्यात अनेक ठिकाणी पावसानं विश्रांती घेतली आहे. गडचिरोलीमध्ये पाच दिवसानंतर आज पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे शेतकरी काहीसा सुखावला असून पेरणीसाठी हा पाऊस उपयुक्त ठरेल अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. नाशिक शहर, इगतपुरी, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगणा या भागात दुपारपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सव्वीस, नागपूर सत्तावीस तेवीस, पुणे सत्तावीस बावीस, औरंगाबाद तीस एकवीस, नाशिक अठ्ठावीस बावीस, कोल्हापूर सत्तावीस बावीस, रत्नागिरी तीस सत्तावीस, सोलापूर चौतीस एकवीस आणि अमरावती सव्वीस आणि बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या घाटकोपर उपनगरातल्या इमारत दुर्घटनेत मृतांची संख्या सतरावर पोहोचली. दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या सुनील शितपची पोलीस कोठडीत रवानगी. इमारत दुर्घटनेचे तीव्र पडसाद विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज उमटले. तीस वर्ष जुन्या सर्व इमारतींची संरचनात्मक तपासणी अत्यावश्यक केली असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. महानगरपालिकेचा कारभार भ्रष्टाचारानं पोखरला असून हिंमत असेल तर सरकारनं श्वेतपत्रिका काढावी, धनंजय मुंडे यांचं सरकारला आव्हान. राजद आणि जदयुतल्या अंतर्गत मतभेदांवरून बिहारचे मुख्यमंत्री नितीशकुमार यांचा राजीनामा. मुंबई शेअर बाजारानं आज गाठला विक्रमी पल्ला, एकशे चोपन्न अंकांची भर टाकत निर्देशांक बत्तीस हजार तीनशे ब्याऐंशी अंकांवर पोहोचला. आणि भारत श्रीलंका यांच्यात खेळल्या जात असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत शिखर धवन आणि चेतेश्वर पुजाराच्या दमदार खेळीच्या जोरावर भारत मजबूत स्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.